पप्पूनी पाहिजे देऊन
हो, माझं नाव उगाच बदनाम.
एक शिंग कुठे
हो, एक शिंग नाही तर या एवढ्या माझ्या एवढ्या शिंगा मलाच बघता तुम्ही. जा पा वालाच्या घेऊन ये, जा जा जा.
आई त्याच्यावर फुलल्यात बघ.
आई वालाच्या तोडल्या शेंगा. आपण चाललेलो आहोत मस्त शेंगा तोडायला शेतावर. ए चला, पोपटी बनवायची आहे आज आपल्याला. बोरं पिकायला लागलेत, संध्याकाळी आपल्याला पोपटी बनवायची आहे. त्याच्यासाठी आपण तुरीच्या शेंगा तोडणार आहोत, चिकन आणि अंडी. या सीझनमध्ये सगळीकडे पोपटीची सीझन चालू झाले. आज आपण पण मस्त बनवूया पोपटी.
किती का रस्त्याला या शिंगा नाही एवढ्या.
हे बघ काय करता तुम्ही?
चाललेत आपल्या तिकडे पुढे पुढे.
शेंगा तोडते. तू काय खाते बाबू? बोरं खाते. बघू चांगला आहे का? शी किडका आहे बघ, घाण आहे बघ, किडे त्याच्या आधी बघ. शी किडे ना, किडे फेकून दे, किडे. ए हिला दुसरा बोर दे, किडे बाबू घाण आहे ते.
खालच्या बाजूला
मामा आज पोपटी बनवून देणार आहेत आम्हाला, मामांची स्टाईल.
मामांच्या हक्कात
एक शिंग कुठे
हो, एक शिंग नाही तर या एवढ्या माझ्या एवढ्या शिंगा मलाच बघता तुम्ही. फुटवालाच्या नाही आप्पा, फुटवालाच्या.
बघा इथे
पुढे
या कोपऱ्यात बघा.
कुठं? हा मग त्या तुम्हीच जा तिकडे, जा आम्ही तुरीच्या फुलतो जा आणा,
जा पा वालाच्या घेऊन ये, जा जा जा.
आई त्याच्यावर फुलल्यात बघ.
जा तुम्ही काय नाही.
आई वालाच्या तोडल्या शेंगा.
मामा तुम्ही तिकडे त्या आणा जा, इकडल्या तोडतो आम्ही, जा
काय म्हणजे माझी तिकडून येताना इकडून येताना आमचा वालाच आहे.
तुरीच्या भरपूर तोडतो आम्ही, वाला तोडून आणा तुम्ही,
किती भरली मम्मी पिशवी?
हा
पिशवी किती भरली?
अजून बुडालाच आहे,
लेडीज मध्ये जाणार नाही आतमध्ये.
अजून जास्त नाही झालेलं, थोड्याचे.
पप्पांच्या किती झाल्यात?
दिशुली शिकवला
दाखवा पप्पा. झालं.
थांब तिथं थांब, मी येते घ्यायला तुला. थांब.
तुरीच्या शेंगा.
काय
हे बघा ही वेल आहे, जत वेळ फुलं आले. ह्याच्यामुळं काहीच होत नाही भाजीपाला. वालावर झाली तरी वाल पण नाही होत आणि तुरी पण भरला याच्यावर पूर्ण पिवळ्या कलरचा जतवेळ. आई जतवेळ कशी का झाली याच्यावर ही? हे बघ ना, बरीच झाली.
वाया भेटले जराशा.
सगळे जणांनी बाहेर
हात भारी. अरे बऱ्याच लागतील एवढूशा काय.
चला.
आपटू नको खाली, मग मिक्स टाकायचा ना.
वाला देऊन टाकू त्याच्यात.
पिशव्या हातात ठेवा.
अरे बा शेंगावाला, शेंगावाला
शेंगा घ्या शेंगा, दहा रुपयाची शेंगा,
पोपटी बनवायला शेंगा आणल्या सांग.
हा
दहा रुपयाच्या शेंगा,
दहा रुपयाची शेंगा,
पोपटी बनवायला चालवली आज.
दहा रुपयाच्या शेंगा, पोपटी बनवायला शेंगा चालवल्या पाहिजे का रे कोणाला?
पोपटी बनवायला
पोपटी बनवायसाठी बोल.
पकडा.
पकड पकड.
आम्हाला वाटलं चाललो घरी.
शेंगा घे शेंगा,
कितीच्या?
घ्या शेंगा घ्या, दहा रुपयाचा आमच्या घरी.
गोड आहे का पहिला बघू दे.
शेंगा घ्या या बघा शेंगा किती तिच्याकडे शेंगा बघा किती.
हो
काय आणि याच्या जमेला भरला आमचा.
चला चला बाहेर चला, झाला आमचा.
उगाच बदनाम करतो.
तुझं वरती चढू का?
तुझ्या शेंगा काढून खुणा जरा.
पुढे तो
हम्म.
शंभर रुपये किलो.
वाले पोऱ्या ओरड तसा ओरड.
हो ना, सांग ना. पंचवीस रुपये पाव, पंचवीस रुपये पाव.
चालली तू आम्हाला टाकून. बाय बाय करा, बाय बाय Bye bye.
बाबा काय ना.
चला
हा आम्ही घरीच आहोत आता. चला शेंगा तोडून झाल्या आपल्या.
फुल लावलंय माग.
घमेला भर शेंगा झाल्या बघा आपल्या. अजून वालाच्या शेंगा तोडायच्या. आपण त्या वालाच्या शेंगा कुठे आहेत? घरी का? घरी लावल्यात अंगणात.
घरात घरात.
अडुळसा कोणाला माहिती का? हा फुल अडुळशाचा फुल औषधी आहे हे झाड. ह्याचा पहिला आम्ही ना गजरा करायचो अडुळसेचा. हे बघा खोकळ्यासाठी पण ह्याच्या पानांचा काढा केला जातो. मस्त.
या एवढ्या आहेत शेंगा लावून पडल्यात.
हे बघा ना एवढ्या मस्त लागल्यात.
दोन मिनिटात फक्त पाच पाच मिनिटं करा होणार.
बाबा या बघ ना कशी आहेत. हा
प्रत्येकाने ना अशा दोन दोन मूठ करा बस. पूनमला जास्त झालेत शेंगा, आम्हाला कमी झालेत म्हणून आम्ही लागलो तोडायला.
अच्छा चालेल, हिला काय
या मम्मी, मी तोडल्या पण.
हुशार आहे. हे तुम्हाला काय सगळा फुकट पाहिजे का? बघा कसा मोठा झालाय. पानं खराब झालेत पण हे. मुळा कसा आहे? एवढा मोठा बस का? हो एवढा मोठा बस. मोठाच पाहिजे ना तुम्हाला. वजलेल नसेल ना? वजला पण नाही ना? पडला.
अरे
मुलं पण उकडायचे आहेत काय पोपटीमध्ये?
नाही ते जेवणावर
मुलं टाकायचे.
<laughs> मुलं पण टाकायचे आहेत.
हे खाली टाकायला लागणार ना.
ती पण पिशवी का नाही? नाही ते खाली त्याच्या
टाका इथे टाका, इथे टाका.
चणा नाही निघाला, चणा टाकला याच्यामध्ये. किती खाली येत अजून तिकडं? हा
अरे हा हा घ्या मला हो.
काय हा हाच पाला लागतो ना पूनम? तोड पाला. मग पाल्याशिवाय पोपटी नाही. वालाच्या शेंगा
तिथं उलट मस्त होत्या वाजलेल्या.
हो तिथं मुद्दाम आपण इकडे आणला तुम्हाला.
अगं याई घमेला भरून घरी ठेवल्यात. गमे दोन.
इथं तर दिसत पण नाही, कोवळ्याच आहे ते.
हे बंदर लावशील तेव्हा ना काची बुरा बुरा.
बंधारा असा पण <laughs> कवळे आहेत.
न्यायला तर घेऊन जाऊ.
चला शेंगा तोडून आपण चाललो घरी.
पोरा गाडी घेऊन.
त्याला ठेवला आहे ऑपरेशन इथं सक्सेस कराल त्याचा.
ऑपरेशन इथंच करतील.
किती किलो झाला आहे तो?
भाव मिळेल तुम्हाला हा? वाजून बघतो कसा काय आहे.
हा सात आठ किलोचा हो. येते का कधी डांगरा लावल्यात का?
हा, भारी आहे. मग मग ती डांगात लावली नाही दोन दोन तीन तीन.
चला शेंगा आपण तोडलेल्या आहेत आणि आता चाललोय आपण घरी. अंधार पण होत चालला. आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.